सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. धोंडेवाडी, अंजनापूर, जवळके, काकडी, बहादराबाद, रांजणगाव, शहापूरसह परिसरातील पाण्यासाठी महत्त्वाची असणारी उजनी जलसिंचन योजना टप्पा एक आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी अधिकाऱ्यांना संपर्क करून सुरू केली. यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहे. झगडे फाटा ते कोपरगाव संगमनेर तालुका हद्दीचा मुख्य रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याने दहा कोटींचा शासकीय निधी वाया गेला आहे. नागरिकांच्या मते प्राप्त निधीचा गैरवापर झाल्याने रस्त्याचे काम निकृष्ट झाले. रस्ता उखडल्याने खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. विद्यमान आमदार काळे यांनी ठेकेदार पूरक धोरण घेतल्याने नागरिकांना हाल सोसावे लागत आहे. नागरिकांनी कोल्हे यांच्याकडे रस्त्याची दुरुस्ती आणि गैरकारभाराविरोधात लक्ष घालण्याची मागणी केली आहे. स्नेहलताताई कोल्हे यांनी सदर प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. आमदार आशुतोष काळे यांनी पुणतांबा येथे कामिक एकादशी निमित्त आलेल्या वारकऱ्यांना फराळ वाटप केले व श्री योगीराज चांगदेव महाराजांच्या समाधीचे पूजन केले. आषाढी एकादशीला पंढरपूरला विठू माऊलीचे दर्शन घेतल्यानंतर पुणतांबाला श्री योगीराज चांगदेव महाराजांचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. कामिका एकादशीला येथे मोठी यात्रा भरते, ज्यात लाखो भाविक उपस्थित असतात. आमदार आशुतोष काळे यांनी विविध मंदिराचे दर्शन घेतले, रामगिरीराज महाराजांच्या कीर्तनाचा लाभ घेतला आणि रक्तदान शिबिराला भेट देऊन आयोजकांचे कौतुक केले. भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी केलेले वक्तव्य वैफल्यग्रस्त अवस्थेतून आलेले असून मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या व्यक्तीला शोभा देणारे नाही. शरद पवार यांच्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंचे संपवून टाकण्याचे आलेले वक्तव्य दंगली घडवण्यासाठी असल्याचा थेट आरोप महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या व्यक्तीला असे वक्तव्य शोभा देत नाही, परंतु सत्तेसाठी विचार गमावल्यांच्या तोंडी अशीच वक्तव्य येणार, त्यांच्याकडून दुसरी कोणतीच अपेक्षा नाही, अशी टीका विखे पाटील यांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील शेतकरी वाटाण्याचे पीक घेत असतात. सध्या वाटाण्याची विक्री सुरू असून बाजारभाव साठ ते सत्तर रुपयांवर आला आहे, जो काही दिवसांपूर्वी एकशे पन्नास रुपये होता. आवक वाढली असली तरी मालाची गुणवत्ता नसल्याने बाजारभाव कमी झाला आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी सुमारे पस्तीस ते चाळीस कोटी रुपयांची बियाणे पेरली, परंतु अपेक्षित आर्थिक फायदा झाला नाही. यामुळे त्यांना जवळपास सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे.
गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्या अशी मागणी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. याबाबत लवकरच निर्णय करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री यांनी दिली. गोदावरी कालवा, ज्याला ब्रिटिश कालवा म्हणून ओळखले जाते, वर्षानुवर्ष जुन्या अवस्थेत आहे. एकदा नाबार्डच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला गेला होता, परंतु नंतरही कालव्याची दुरुस्ती झाली नाही. त्यामुळे गोदावरी धरण समूहातून सोडलेले पाणी लाभक्षेत्रातील शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्यास खूप वेळ लागतो, ज्यामुळे पाणीसाठी संघर्ष निर्माण होतो आणि शेतकऱ्यांचा रोष विभागावर आणि सरकारवर वाढतो. ही समस्या मंत्री विखे पाटील यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा शहरातील जळीत प्रकरणी नुकसानग्रस्तांना तत्काळ मदतीची गरज असताना अनेकांनी केवळ भेटी मदतीचे पोकळ आश्वासन दिले. शासकीय मदतीसाठी लाल फितीमधील अनेक अडथळे पार पडावे लागतात. त्यामुळे आमदार शंकरराव गडाख यांनी व्यापाऱ्यांना आधार देत वैयक्तिक दीड लाख रुपयांची आर्थिक मदत दिली आहे. राजकीय पक्षांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वेळीच निर्णय घेतला असता तर हा वाद विकोपाला गेला नसता. आता हळूहळू हे सामाजिक भांडण होत आहे, असे मत वंचित बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. आरक्षण देणे हे सरकारच्या हातात असून त्यावर शिक्कामोर्तब करण्याचे काम न्यायालयाचे आहे. त्यामुळे आपण एकमेकात विरोधात भांडू नये असे आवाहनही त्यांनी केले आहे. आमदार राम शिंदे यांच्या पाठपुराव्यातून चौंडी व निमगाव डाकू या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन संशोधन व विकास या योजनेतून सरकारने मंजुरी दिली आहे. या रस्त्यासाठी दोन कोटी सात लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे ग्रामस्थांसह प्रवाशांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्याने भंडारदरा धरणाचा पाणीसाठा दहा हजार सदोतीस दशलक्ष घनफूट झाला आहे. दरम्यान भंडारदरा धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी विद्युतगृहातून आठशे तीस क्युसेकने तर स्पिलवेमधून सहाशे नऊ क्युसेकने असे एकूण एक हजार चारशे एकोणचाळीस क्युसेकने पाणी सोडण्यात आल्याची माहिती भंडारदरा धरणाचे शाखा अधिकारी अभिजित देशमुख यांनी दिली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातर्फे उभारल्या जाणाऱ्या डिफेन्स क्लस्टर उद्योग समूहात शिर्डी एम I D सीची निवड झाली आहे. सवलतीच्या दरात जागा देण्याचा निर्णय उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिला आहे. या औद्योगिक नगरीचे रस्ते व वीज कामासाठी शंभर कोटी रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता शिर्डी एम I D सीचा विकास जलद गतीने होऊन शिर्डीची देवस्थानाबरोबरच आता औद्योगिक नगरी म्हणून नवी ओळख तयार होणार आहे, असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.